So hello guys, welcome to my new blog. आता जेवण वगैरे झालं आहे. हे बघ गाईज, आज गाडी फोर व्हीलर नाही आहेत. आज संडे आहे म्हणून जास्त गाडी नाही आहेत. इथे आमंत्रण आहे. टॉवर पार्किंगचं काम पूर्ण झालेलं आहे. हो, कसं वाटतंय? तुम्हाला लॉबी दाखवतो गाईज. गाईज, आज पूर्ण पार्किंग पण खाली आहे पूर्ण. हे बघा, कुठल्याच गाड्या नाहीत. उद्या मंडे ना, मग उद्यापासून चालू होतील सोमवार. हे बघा, इथं पूर्ण काय खाली आहे पार्किंग. ऑफिसमध्ये आज कोण नाही. गाईज, थोडं डॉक्युमेंट उद्या पाठवायचे आहेत, ते जरा ट्रान्समीटर बनवतो कारण डॉक्युमेंट पाठवायचे आहे. हे बघा, इथून असं बनवायचं आहे इथं. हे बघ गाईज, आता आम्ही आलो आहे चायनीज खायला. हे बघा, चायनीज खाऊन. हे बघ गाईज, लय आज तो हे बघा सॅड होता. आज एक खुश खबर भेटली त्याला, म्हणून तर आता तो एवढा हसतोय ना. बघा गाईज, आता मी चायनीज खाऊन आम्ही दोघं निघालोय आता घरी. घरी गेला ब्लॉग कंटिन्यू करू. हां, बोल.
आज रोहित भाऊचा पेमेंट झालाय, पण रोहित भाऊने आज चायनीज दिलाय एक महिन्यानंतर. दिल से रोहित भाई.
So hello guys, welcome to my new blog. कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करतो आहे. काल जेवढं मी काढायचं तेवढं काढलं. आता मी आलो आहे कामावर. पंच वगैरे करून झालं आहे. आता मी चाललो आहे जरा स्टेशनला, थोडं माझं काम आहे. पुढे स्टेशनला गेल्यावरती मी तुम्हाला कंटिन्यू. गाईज, स्टेशनचं काम झालं आहे, आता मी निघालो आहे साईडवरती. गाईज, आता आम्ही चाललो आहे प्रशांत कॉर्नरला जरा मिठाई आणायला. आता आम्ही पोचलो आहे प्रशांत कॉर्नरला. हे बघा, प्रशांत कॉर्नर. गाईज, आता मी आलोय स्टुडिओला.
गाईज, आता मी झुडिओवरून आलो आहे, जस्ट 5 मिनटं झाली. तर सर जरा बाहेर गेलेत, सर बोलले थांब म्हणून, म्हणून थांबलो आहे आता इथे. मग आता 7 वाजता माझं सुटेन, मी 7 वाजता घरी जाईन मी. गाईज, आता मी चाललो आहे घरी, 7 वाजले. आता पंच करेन आणि मी जाईन घरी. आता ऑफिस जरा बंद करतो, पुढे दाखवतो. म्हणजे आता आउट केलं आहे.